नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत कासवाची अंगठी वापरल्यामुळे खरंच धनाची प्राप्ती होते का, त्याचबरोबर kasav angathi वापरण्याचे महत्त्व, नियम व पद्धत आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पण कासवाची अंगठी या चार राशीच्या लोकांनी चुकूनही वापरायची नसते, यामुळे आपलं नुकसान होऊ शकतं. यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, यामुळे सर्व नियमांची माहिती आपणास मिळू शकेल. तर मंडळी, आजकाल अनेकांच्या हातात तुम्ही कासवाची अंगठी पाहिली असेल. काही लोक फॅशनसाठी घालतात तर काही लोक वास्तुशास्त्रानुसार घालत असतात. मात्र ही अंगठी घालण्यामागचे कारण तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचे आहे. पौराणिक कथेनुसार कासव भगवान विष्णूचा अवतार मानला जातो. कासव धैर्य, शांती, निरंतरता आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. समुद्र मंथनाच्या कथेनुसार भगवान विष्णूने समुद्र मंथनासाठी कासवाचा अवतार घेतला होता आणि लक्ष्मी माता समुद्र मंथनातून प्रकट झाली होती, जी भगवान विष्णूची पत्नी झाली. यासाठी लक्ष्मीसोबत कासवाला सुद्धा धन वाढवणारे मानले जाते. अंगठी परिधान करताना कासवाचे मुख हे आपल्याकडे असावे. कासवाचे मुख आपल्या विरुद्ध दिशेला केलेलं असेल तर आपणास ती अंगठी धारण करण्याचा कोणताही फायदा होणार नाही. यासाठी कासवाचे मुख आपल्याकडे असावे. अशा प्रकारे अंगठी धारण केल्यामुळे माता लक्ष्मीचे आगमन होत असते. तसेच ही अंगठी तर्जनी बोटामध्ये घालणे खूप शुभ मानले जाते. कासवाची अंगठी वापरल्यामुळे कासव हा धनाला आपल्याकडे खेचत असतो आणि घरामध्ये पैसा थांबत असतो. बिघडणारी कामं आपली सुरळीत होत असतात. कासवाची अंगठी आपल्या जीवनातले बरेच अडथळे दूर करते, त्याचबरोबर कुंडलीतल्या दोषांना सुद्धा शांत करते. कासवाच्या अंगठीमुळे आत्मविश्वास वाढत असतो. ज्या लोकांमध्ये आत्मविश्वास कमी आहे, निर्णय क्षमता कमी आहे, निर्णय घेतेवेळी अडचणी येतात, तर तुम्ही ही अंगठी वापरू शकता. यामुळे आर्थिक स्थिती सुद्धा सुधारत असते. कासवाची अंगठी वापरल्यामुळे नकारात्मक ऊर्जा समाप्त होते आणि आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. कासवाची अंगठी धारण केल्यामुळे आपल्यामध्ये आत्मविश्वास, धैर्य तर वाढतेच, पण आपल्या मनामध्ये जे नकारात्मक विचार येत होते ते सुद्धा नष्ट होतील. तर मंडळी, ही अंगठी तांबे, पितळ, सोने व चांदी या धातूमध्ये बाजारात उपलब्ध आहे. पण आपणास चांदीची अंगठी धारण करायची आहे. तर मंडळी, चांदीची अंगठी का वापरावी याबद्दलची माहिती पाहूयात. चांदी हे शीतल असते, त्यामुळे तुम्हाला जर राग वगैरे येत असेल तर ही अंगठी धारण केल्यामुळे आपला राग शांत होतो. तर मंडळी, जर आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीची चिडचिड होत असेल, रागराग होत असेल तर त्यांनी ही अंगठी जरूर वापरावी, यामुळे नक्की फायदा होतो. अंगठी वापरण्याचे नियम आपण पाहणार आहोत. तर मंडळी, अंगठी बाजारातून आणली आणि लगेच हातात घातली, यामुळे अंगठी धारण केल्याचे कोणतेही फायदे आपणास मिळत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार कासवाला पैसा खेचून आणण्यासाठी शुभ मानले जाते. यामुळे आपणास अंगठी शुक्रवारी जो माता लक्ष्मीला समर्पित आहे या दिवशी आपणास कासवाची अंगठी धारण केल्यामुळे आपणास पैशाची कमतरता भासत नाही. अंगठी धारण करण्याचे नियम. तर मंडळी, अंगठी आपणास शुक्रवारी धारण करायची आहे. त्या अर्थी पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारी आपणास अंगठी दुधामध्ये किंवा पंचामृतामध्ये रात्रीच ठेवायची आहे. सकाळी उठल्यानंतर विधिवत अंगठीचा अभिषेक करायचा आहे, पूजा करायची आहे, फुलं अर्पण करून धूप दीप सुद्धा अर्पण करायचा आहे. त्यानंतर साखरेचा नैवेद्य ठेवून आपणास ओम भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे काय होईल, माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांच्या मंत्रांनी अभिमंत्रित झालेली अंगठी आपणास शुभफळ प्राप्त करू शकते. यासाठी आपणास माता लक्ष्मीचा आणि विष्णू भगवान यांचा सुद्धा मंत्र म्हणायचा आहे. तर मंडळी, ही अंगठी कोणकोणत्या राशीच्या व्यक्तींनी वापरायची नसते. त्यामध्ये पहिली रास आहे कन्या, वृश्चिक, मीन आणि मेष. या राशीच्या लोकांनी ही अंगठी वापरू नये, कारण या राशी जलतत्वाशी निगडीत आहेत. जर ही अंगठी वापरल्यामुळे तुमचं वागणं थंड होऊ शकतं, स्वास्थ्यावर तुमच्या परिणाम होऊ शकतो. पण एक पर्याय आहे, तुम्हाला ही अंगठी घालण्याची इच्छा असेल तर जर तुमची चालू नावावरून दुसरी रास असेल तर तुम्ही ही अंगठी वापरू शकता. ही अंगठी उजव्या हाताच्या तर्जनी बोटामध्ये वापरणे खूप शुभ मानले जाते. कासव हा खूप जास्त वर्ष जगणारा प्राणी आहे. धनप्राप्तीसाठी कासवाची अंगठी आपण वापरू शकता. जो मनुष्य ही अंगठी वापरेल त्याच्यावर विष्णू भगवान यांचा आशीर्वाद राहील. त्याचबरोबर कासव हा माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय असल्यामुळे आपण कासवाची अंगठी वापरू शकता. यामुळे लक्ष्मीची भरभराट होऊ शकते. ज्या व्यक्तीच्या बोटात कासवाची अंगठी असते त्या व्यक्तीच्या जीवनातील कितीतरी संकट या अंगठीमुळे नाहीसे होतात व त्याचे दोषही दूर होण्यास मदत होते आणि त्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास वाढीस लागतो. म्हणून आपण आजच्या व्हिडिओत आपण कासवाची अंगठी कोणत्या हातात घालायची आहे, कोणत्या बोटात घालायची आहे, जेणेकरून त्याचे लाभ आपल्याला मिळतील. वास्तुशास्त्रानुसार कासवाची अंगठी ही नेहमी चांदीची असावी. जर तुम्हाला चांदीची अंगठी घालायची नसेल ती तुम्ही कोणत्याही धातूची बनवू शकता, परंतु त्यावरील कासव हा चांदीचा असावा. तर मंडळी, कासवाची अंगठी धारण केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा नियम जाणून घेतला पाहिजे. या अंगठीला नकारात्मक प्रभावापासून वाचवण्यासाठी महिन्यातून एकदा शुक्रवारच्या दिवशी या अंगठीला गंगेच्या पाण्याने स्नान घालून शुद्ध करावे. जर आपणास गंगाजलाची उपलब्धी होत नसेल तर आपण पंचामृताने अभिषेक करू शकता. अंगठीचे शुद्धीकरण झाल्यानंतर अंगठी पुन्हा आपल्या हातामध्ये घालायची आहे.
आणि एकदा अंगठी आपल्या हातामध्ये घातल्यानंतर ती अंगठी सतत सतत फिरवू नये, कारण असे फिरवल्यामुळे कासवाचे तोंड एका दिशेला राहत नाही, ते बदलत राहते आणि यामुळे आपल्याला धनप्राप्तीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.